नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की खाद्यतेलाच्या किमती. आपण बघू शकता की खाद्यतेल ही खाद्यतेल हे काही दिवसांपासून पंचवीस रुपये प्रति लिटर मागे महागले आहे. हे आणखी महागणार की कमी होणार याबद्दल आपण चर्चा करूयात. सध्या तर खाद्यतेल महागण्याची शक्यता आहे, कारण अवघे एक आठवडा झाला यामध्येच खाद्यतेल हे पंचवीस रुपये प्रति लिटर याप्रमाणे वाढलेले आहे. हा दर सर्वसामान्यांसाठी जास्त आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईकही करावे. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत.